नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas आणि Vikas. तुम्ही पाहताय की मागे छानसा बोर्ड लागलेला आहे आणि तो बोर्ड आहे उमेश आणि वैष्णवीच्या शुभविवाहाचा. उमेश शिंदे आणि वैष्णवी हे खरं तर उमेश म्हणजे आमच्या नात्यातलं लग्न आणि आपल्या मुलांना जर समाजाच्या प्रवाहात आणायचं असेल तर त्यांना समाजाच्या प्रवाहात नेणं गरजेचं आहे आणि म्हणून आता आम्ही निघालेलो आहोत लग्न मंडपात. खरं तर एखाद्या लग्न समारंभामध्ये जेवायला जाणं आणि तिथे छानशी जागा पकडणं थोडं विशेष कौशल्य असतं, परंतु मला आनंद वाटतोय की आमच्या मुलांनी स्वतःहून तिथे एका मुलाला गेला आणि त्याला सांगितलं की तुमचं झालं की मी इथे बसणार आहे. जयश्री इथं बस, मी प्रमोदला घेऊन येतो. हां चल प्रमोद, त्याचा ते काका झालं तिकडे बसतो, त्यांना उठ म्हणू नको, त्यांचं झालं बस का, त्याला बसतो इथे, चल बस का. नवरदेवाची भाची अगदी कौतुकाने आपल्या ह्या दिव्यांग मुलांसाठी इथे बसण्यासाठी छानशी जागा करून दिलेली आहे आणि खूप सुंदर वाटतं जेव्हा दिव्यांग मुलं आपल्या ह्या समाजाच्या प्रवाहात बसून अगदी समाजासोबत जेवण करतायत तर खूप सुंदर वाटते, लोक कौतुकाने बघतायत. गुलाबजाम घ्या ना. प्रमोद, काय काय जेवण आहे रे? हे काय हे काय
गुलाबजाम, बटाट्याची भाजी, हे वरण भात.
आणि हे काय? हां, भरपूर जेवायचं बरं का. हे बघ इकडे काय आले बघ, हे पाहिजे का काय हे? हां घे पुरी घे, हा लागेल तेवढंच घ्यायचं. जेवण झाल्यानंतर ही छानशी मुलं आमच्या ओळखीच्या लोकांमध्ये जाऊन बसली आणि छानशी गप्पा मारतायत. थोड्याच वेळाने आता इथे लग्न समारंभ आटपेल आणि मग आम्ही आमच्या घरी जाऊ. धन्यवाद. खूप सुंदर वाटलं जेव्हा आम्ही छानसा या लग्न समारंभामध्ये आनंद घेतला आणि त्यानंतर निघालो आम्ही आता आमच्या परतीच्या वाटेला. कारण जयेश, काय काय केलं तू? काय मजा केली?
आलो, जेवलो.
हां, खरं तर लग्न समारंभामध्ये आम्ही इथे आलो आलो त्यावेळी थोडीशी मुलं बांबवलेली होती, कारण इथे छान छान कपडे घातलेले नवरा नवरी किंवा इतर वऱ्हाडी मंडळी हे पाहून मुलांना थोडंसं वेगळं वाटत होतं. परंतु इथे आल्यानंतर खूप चांगली चांगली लोकं भेटली. त्यातलेच एक म्हणजे आमचे बडे दादा, खरं तर मूळ नारायणगावचेच, परंतु आम्ही आमचा जो स्पेशल फॉर्टी नावाचा ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये आम्ही अनेक ॲक्टिव्हिटीच्या संदर्भात भेटत असतो आणि योगायोगाने ते देखील आम्हाला इथे भेटले. प्रमोद, मजा आली का?
हा.
काय जेवण होतं इथे?
पापड, भात, पोळी, भाजी, वरण भात, लोणचं.
हां हां, काय मजा केली तू?
काय जेवलं, लग्न पाहिलं, व्यवस्थित झालं सगळं.
हो ना, आवडलं ना तुला?
आणि तुला रे?
आवडलं.
हां, मग निघायचं का घरी? हं? चालेल. अ, धन्यवाद मित्र. खरं तर अ, आपण इथे येण्यामागचं कारण किंवा समाजाच्या प्रवाहात या मुलांना आणण्याचं कारण म्हणजे की अ, एकतर मूळतःच ह्या मुलांची बौद्धिक अ, अक्षमता असते आणि त्यामुळं समाजात गेल्यानंतर कसं वावरावं, कसं वागावं हे ह्या मुलांना कळत नाही आणि तो एक प्रत्यक्ष अनुभव द्यावा म्हणून खरं तर आज आम्ही ह्या इथं विवाह प्रसंगामध्ये आम्ही सामील झालो होतो. अ, चला तर मित्र हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.